उतरू द्या आधी सोने. अरे उतरू द्या नाही गाव.
आणि अभिमान या माऊलीच्या गावामध्ये या कार्यक्रमामध्ये एकही माऊली नाहीये, पण ती एकच माऊली आहे आमच्या श्वेताताई गायकवाड. म्हणून माऊलीचा सन्मान या ठिकाणी खाडे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. श्वेताताई गायकवाड, संपादिका, पोलीस वॉरंट जामखेड यांचा सन्मान, एका माऊलीचा सन्मान या ठिकाणी या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी प्रियंका उत्कर्ष, चला तुम्ही इथं उभा राहा, ताईचा सन्मान करायच्या वेळेस. सर्व माऊलींबद्दल टाळ्या वाजवा. या ठिकाणी माऊलींचा सन्मान या ठिकाणी होत आहे. ज्यांनी औक्षण केलं असे प्रियंका हिचा देखील सन्मान या ठिकाणी होत आहे. धन्यवाद श्वेताताई. त्यानंतर काकासाहेब गर्जे, कृषी उत्पन्न बाजार समिती जामखेड यांचं देखील स्वागत करूया. त्याचबरोबर
आज या गौरव समारंभाप्रसंगी आपण नेवासकरांनी एका शॉर्ट मेसेजच्या द्वारे इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून हे सिद्ध करून दिलंय की आम्ही नेहमी चांगल्या लोकांच्या पाठीमागे उभा आहोत. तसंच या तीन महिन्यामध्ये खाडे साहेबांनी एकही हरामाच्या रुपयाला हात लावलेला नाही, हे मी अभिमानाने छाती ठोकपणे सांगतो.
दोन नंबर अधिकारी असेल की नेवासकर एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून तन मन धनापासून खर्च करून आपला सत्कार सन्मान सोहळा आपलं काम उत्कृष्ट आहे, परंतु हे काम इथंच थांबायला नको साहेब. हे करता करता थोडंसं तुमचे एक मोठा बंधू म्हणून थोडंसं कान पण करतो की आज तुमचा कार्यकाळ नवा आहे साहेब, हे नवीन नवीन होत असतं, पण वय वर्ष अठ्ठावन्न रिटायरमेंट पर्यंत याची आपण दक्षता घेतली पाहिजे, हे सुद्धा आपल्याकडून आम्हाला अभिप्रेत आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी म्हणजे मी आभार वगैरे मानायच्या आधी माझ्या मनातल्या भावना व्यक्त करतो, थोडंसं वाढलं असेल, परंतु हा याच्यापुढे काय करायला पाहिजे, नेवासकरांच्या वतीने काय द्यावा असं आम्हाला वाटत होतं, काय द्यावा, एस पी व्हायचं आणि अहिल्यानगरचं एस पी व्हायचं आणि आमच्या आणि आमच्या नेवाशांनी दिलेल्या ड्रेसचा कपडा या अहिल्यानगरच्या डी एस पी ऑफिसमध्ये बसून घालायचा, तो आमच्या नेवासकरांसाठी खूप खूप मोठा सत्कार होईल एवढं बोलतो. खाडे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. जबाबदाऱ्या ह्या कुणालाही येत नाही साहेब.
निमित्ताने आताच नानांनी सांगितलं, आपण जो कपडा देणार आहे खाकीचा, तो खाकी म्हणजे माऊलीचा प्रसाद आहे. एकच आपण साकडे घालायचं माऊलीला, आमच्या या भूमिपुत्राला याच भूमीत माऊलीचे काय योगायोग, सोळा वर्षी माऊलींनी जगाला ललामभूत ठरणाऱ्या ग्रंथाची निर्मितीला या ठिकाणी सुरुवात केली. दहा वर्षे वाढून सव्वीसव्या वर्षी साहेबांनी तीनच महिन्यात एवढं काम केलं. अरे जे कर्दन काळ आहे, जे काही आपला नेवासकरांचा हा संदेश आहे, सन्मानपत्र मी वाचून दाखवतो. नेवासा या ठिकाणी आतापर्यंतच्या आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांपैकी नेवासकरांच्या दृष्टीने सर्वोत्तम कामगिरी करणारे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री संतोषजी खाडे साहेब नेवासा तालुक्यात सदरक्षणाय खलनिग्रहाय या ब्रीद वाक्याला खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात उतरवत आपल्या प्रामाणिक आणि निस्वार्थी कार्यातून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. यापुढेही आपण न्यायदेवता हेच आपले दैवत समजून आपण समाजातील प्रत्येक उपेक्षित व वंचित आणि शोषित न्याय घटकांना न्याय देणारच हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. पुढील वाटचाली शुभेच्छा. आपल्या कर्तृत्वाला नेवासकरांचा मानाचा मुद्रा. त्यानंतर सर्व धर्मियांचं, त्यानंतर मोठा सत्काराला नंतर घ्यायचं, यादी केलेली आहे, दमाने घ्यायचे. आपल्या सर्वांना फोटो देखील.